चला या पटापट लाईव्ह या. चला, आजचा महत्वाचा विषय आहे आपल्याला ग्राउंडला किती दिवस भेटेल, सोबत येणाऱ्या पोलीस भरतीसाठी आपण अभ्यासाचं नियोजन काय करायला पाहिजे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमचं ग्राउंडचं नियोजन आणि लेखीचं नियोजन याबद्दल तुम्हाला बोललो होतो मी. लेक्चर पण सुरू झालेले आहेत, जवळपास लेक्चर 3-4 लेक्चर आपले झाले. बाकी हळूहळू स्पीड वाढवू आपण लेक्चरचा अजून. हा, ओके, चला हळूहळू लेक्चरचं पण स्पीड वाढवू आपण, काय अडचण नाहीये.
वा रे वा, कुठून आलास रे भाऊ तू? डायरेक्ट बोलतो माझी शपथ. ग्राउंडला किती दिवस बाकी, लेक्चरला किती दिवस बाकी आहेत ते सांगा. वा रे वा, असे सगळे भेटले तर लय मजा येईल. सगळ्या गोष्टी, सगळ्या प्रश्नांची उत्तर भेटेल आज तुम्हाला, काय अडचण नाही. आता तर आपण सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, चला. ओके, सांगतो, सगळ्या गोष्टी सांगतो, क्लिअर करतो. सर्वात आधी महाराष्ट्रामध्ये आहे ना 16,000 15,000 समथिंग काहीतरी पद आहेत, म्हणजे 15,000 पेक्षा जास्त पद आहेत. पहिली गोष्ट. आता ग्राउंडला किती दिवस बाकी, मी पहिली क्लिअर गोष्ट सांगतो तुम्हाला. मी याच्या अगोदर पण सांगितलंय की देवेंद्र फडणवीस काय करेल काहीच भरोसा नाहीये, त्या माणसाचा काही भरोसा नाही की तो काय करेल, काय निर्णय घेईल, बरोबर आहे. आता आजच्याच न्यूज पेपरला तुम्ही बघितलं असेल, डिसेंबरमध्ये निवडणुका आहेत, ठीक आहे, निवडणुका आहेत. आणि तुम्ही ही पण न्यूज बघितली असेल, मी सुद्धा तुम्हाला सांगितलं होतं की साधारणपणे सप्टेंबर मध्ये जाहिरात येणार आहे, सप्टेंबर या महिन्यामध्ये जाहिरात येणार. ही तर गोष्ट खरी आहे की जाहिरात येणार आणि नोव्हेंबर डिसेंबर मध्ये ग्राउंडला सुरुवात होणार. इथपर्यंत क्लिअर झालेलं आहे, है ना. पण मी तुम्हाला काय बोललो बघा, माझं बोलण्याचं लक्ष असू द्या. जर समजा मध्ये निवडणुकीचा फटका पडला नाही किंवा निवडणुका मध्ये पडल्या नाहीत तर ग्राउंड डिसेंबर मध्ये सुरुवात होऊन जाईल, नोव्हेंबर मध्ये सुरुवात होऊन जाईल. पण निवडणूक जर मध्ये आली तर त्याच्या अगोदर आचारसंहिता लागते, नंतर निवडणुका पार होतात, त्याला कमीत कमी 1.5 महिन्यापर्यंत जातो. म्हणजे 1.5 महिने वगैरे जाते होतील तर काय होणार, अगोदर तुमचा फॉर्म भरून घेणार आणि निवडणुका पार झाल्यानंतर म्हणजे साधारणतः जानेवारीमध्ये सुद्धा ग्राउंड सुरू होऊ शकतो. म्हणजे सांगायचं तात्पर्य काय आहे की ग्राउंड कधी सुरू होईल सध्या तरी फिक्स नाहीये. झालं तर नोव्हेंबर मध्ये पण सुरुवात होऊ शकतो, झालं तर जानेवारी मध्ये पण भेटू शकतो. पण एवढं गोष्ट लक्षात ठेवा की पोलीस भरती निघाली हा आपल्यासाठी महत्वाचा भाग आहे, बरोबर आहे. 15,631 पद आहेत शेख, याच्यामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता आहे, पद वाढणार आहेत.
3 जिल्ह्यांमध्ये सांगितलं की 3 जिल्ह्यांमध्ये पद कमी आहेत किंवा त्या ठिकाणी 3 जिल्ह्यांची पदं भरली जाणार नाही, हे पण सांगितलेलं आहे. का? कारण त्यांच्या अंतर्गत बदलीसाठी त्या जागा सोडलेल्या आहेत, पण बाकीच्या जिल्ह्यांमध्ये 100% भरल्या जाणार आहे. पण तुम्हाला मी क्लिअर गोष्ट सांगतो, तुम्ही जर वर्षभरापासून प्रॅक्टिस करताय तर तुम्हाला किती दिवस बाकी आहे याच्यापेक्षा माझा परफॉर्मन्स जे आहे, माझा ग्राउंड जे आहे त्याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट कसं करता येईल, मला मार्क कसे वाढवता येतील, या गोष्टीकडे तुम्ही लक्ष दिलं पाहिजे. मी क्लिअर गोष्ट सांगतो की बाबा ठीक आहे, एवढे दिवस बाकी आहे ना, सांगू शकत तर नाही, काहीच नाही. आणि कोण जर सांगत असेल की बाबा नाही सप्टेंबर मध्ये फॉर्म भरले जातील आणि ऑक्टोबर पासून ग्राउंड सुरू होतील, तर मला कुठंतरी नाही. कारण पहिली गोष्ट सरकारचा भरोसा नाहीये. देवेंद्र फडणवीस ऐन टायमाला कोणते निर्णय घेईल हे त्यालाच माहिती आहे, बाकी कोणालाच माहिती नाही. त्यांनी ठरवलं अगोदर ग्राउंड उरकून टाकायचा, तर इलेक्शनच्या अगोदर सुद्धा ग्राउंड उरकून टाकतील. म्हणजे काय, आपल्याकडे काही असेल, आपल्याकडे जेवढे दिवस आहेत ना ते दिवस आपल्यासाठी महत्वाचे आहेत, त्या दिवसासाठी आपल्याला प्रयत्न करायचा आहे. ठीक आहे, ग्राउंडचा प्रश्न मिटला, आता कधी होईल काय होईल. बरं, तुमचा अभ्यासाचं कसं चालू आहे? आता सध्या पेपरमध्ये तुम्हाला मार्क किती मिळतात जरा कमेंट करा. कोणाचा असा आहे की 40+ सध्याच्या कंडिशन मध्ये ग्राउंड आहे आणि लेखी सुद्धा 80+ आहे, की कोणताही पेपर द्या सर आम्हाला एवढे मार्क मिळतात. कोण कोण आहे तुमच्यापैकी जरा कमेंट करून सांगा. अच्छा, ठाणे सिटी भरून चुकी केली, पिंपरी चिंचवडला फॉर्म भरायला पाहिजे होतं, तिकडे जागा रिकामे गेले. तर बघा मागच्या वर्षी काय घोळ झालेला आहे तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे. EWS जे मराठा कास्ट वाले होते त्यांना EWS ची परवानगी होती आणि अचानक त्यांना ACBC चा दाखला देण्यात आला. ACBC चा दाखला देण्यात आला. हे ACBC वाले EWS मधून बाहेर पडले आणि EWS मध्ये काही काही ठिकाणी मुलंच भेटले नाही, ही पण गोष्ट खरीच आहे. श्वास खाकीचा 36 ग्राउंड 90+ लेखी, व्हेरी गुड, मस्त छान आहे. 36 आणि 90 विच एकदम मस्त आहे. मला वाटतं तू मला 1-2 वर्षापासून फॉलो करतोय असं तरी मला वाटतंय. यावर्षी डायरेक्ट वर्दी मिळवायचंच डायरेक्ट. जिथं 36 ग्राउंड आहे ना, बरं जिथं 36 ग्राउंड आहे ना, या 36 चे 44 ग्राउंड करायचा आहे. बरं, याच्यामध्ये ग्राउंड मध्ये काय प्रॉब्लेम येतो श्वास खासी, फक्त तुझ्यासाठी मी बोलतोय. या 36 मध्ये तुला कोणकोणत्या इव्हेंटला किती मार्क आहेत जरा सांग, म्हणजे आपण पुढचं काय करायला पाहिजे ते आपण चर्चा करूया. अच्छा, 90 35 प्लस 90 होते. ठाण्याचा पेपर सोपा होता त्यामुळे 90 असेल कदाचित. बरं, तू पण सांग फॅशन वर्ल्ड, आता तुम्ही नावच ठेवले तुमच्या चॅनलला, ते तेच नाव घेणार मी, तुमचं तर नाव मला माहिती नाही ना. तुम्ही पण मला सांगा की सर मला ग्राउंड मध्ये एवढे मार्क मिळतात, या इव्हेंट मध्ये एवढे मार्क मिळतात, कमेंट करा, म्हणजे त्याच्यावरती मी तुम्हाला सांगतो की काय करायला पाहिजे ते.
बघा, ज्याला आता आपण जी गोष्ट चर्चा करतो आहोत मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल सर लेक्चर पण होईल स्टार्ट, लेक्चरचा पण काय इश्यू नाहीये, लेक्चर पण आपण चालू करूया. पण सर्वात आधी आता आहे आपल्या हातामध्ये ते म्हणजे मैदानी चाचणी. मैदानी चाचणीला आपल्याला समोर जावं लागणार आहे, ग्राउंडला समोर जावं लागणार आहे आणि या मैदानीमध्ये आपल्याला मार्क सुद्धा तेवढेच पाहिजे. मग हे मार्क मिळवण्यासाठी आपण आता काय करायला पाहिजे याबद्दल आपण चर्चा करूया. सर प्रशांत इंगले म्हणतोय, सर मला 41 मैदानामध्ये होते, 90 मार्क पेपरला येतात, सीपीला होईल का काम यावेळेस? कास्ट कोणती आहे ते पण सांग जरा मला. अच्छा, गोळाला 15 मार्क आहेत, व्हेरी गुड, गोळाला 15 मार्क आहेत. अजून 100 मीटरला 10 आणि 1600ला 16. ठीक आहे, 1600ला 16 मार्क, गोळाला 15 मार्क आणि काय म्हटलं 100 मीटरला किती म्हटलं 10 मार्क. याच्यामुळे मार्क कमी झाले, आजारी होतास म्हणून. बरं, यावेळेस तुला काय करायचंय, हे 1600 मीटर जिथं 16 मार्क आहे ना तिथे 20 आले पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न कर. बाकी याचं काय टेन्शन नाहीये. आणि ते 1-2 मार्क वाढले तर आणखी बेस्ट होईल, म्हणजे 20, 12 आणि 15, 35, 42 मार्काचं ग्राउंड होऊन जातं. 35, 47 मार्काचा ग्राउंड होतो. 47 पैकी जर 45 जरी मिळाले तरी अतिउत्तम. आता आपल्याला काय काम करायचंय बाळा, फॅशन वर्ल्ड, तुला या गोष्टीवरती काम करायचंय की 1600 मीटर आउट ऑफ कसं करता येईल. ओबीसी कास्ट आहे, ओके ठीक आहे. मी सगळ्या बघा आज मी लाईव्ह सेशन त्यासाठीच घेतलंय, मी तुमचा जे काही कमी असेल त्याच्यावरती काय केलं पाहिजे याच्यावरती उपाय आहे. तर मला 2 माणसं भेटलेले आहेत ज्यांना 1600 मीटर मध्येच प्रॉब्लेम आहे, गोळा आउट ऑफ आहे. 1600 मीटर मध्ये 16 मार्क मिळणार आहेत, 2 माणसं आहेत, ठीक आहे. असं गृहीत धरूया श्वास का की 1600 मीटर मध्ये 16 सेम, गोळा 10 मार्काचा आहे, गोळा वाढवायला पाहिजे या ठिकाणी. बघ गोळा 10 वाढवायला पाहिजे, गोळा 15चा गेलाच पाहिजे, गोळा या ठिकाणी कमी आहे. बर ठीक आहे. आता मी तुम्हाला ओबीसी कास्ट आहे, ओबीसी कास्ट 90 प्लस 41. प्रशांत, मला तुझा मैदानी चाचणीचा संपूर्ण माहिती पाठव की तुला कोणत्या इव्हेंटमध्ये किती मार्क पडतात ते, त्याच्यावरती आपण काम करूया, ठीक आहे, त्याच्यावरती आपण चर्चा करूया. तोपर्यंत आपण 1600 मीटर वरती चर्चा करूया. बघा 1600 मीटर ज्या माणसाला 16 मार्क भेटतात ना त्या माणसाला 20 मार्क भेटू शकतात, ठीक आहे. ज्या माणसाला 16 मार्क भेटतात त्याला 20 मार्क भेटू शकतात. करायचं काय आहे, सगळ्यात आधी प्रॉपर डाएट फॉलो करायचा आहे, कारण मी सगळ्या मुलांना तेच सांगतो, डाएट जे आहे ते तुमच्या ग्राउंडसाठी 1600 मीटरसाठी खूप इम्पॉर्टंट आहे. सर्वात आधी ते तंतोतंत फॉलो करायचं आहे. त्याच्यानंतर 1600 मीटर वाढवण्यासाठी रॅपिडेशन खूप महत्वाचं आहे. त्यामध्ये 1200चं रॅपिडेशन असेल, त्यामध्ये 600चं रॅपिडेशन असेल, 400चं रॅपिडेशन असेल आणि 200चं रॅपिडेशन असेल. आठवड्यामधून किमान 2 दिवस तरी रॅपिडेशन तुम्ही मारले पाहिजे. त्याच्यानंतर एबीसी वर्कआउट आहे. एबीसी वर्कआउट आठवड्यामधून एक दिवस तरी केलंच पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला हिल वर्कआउट आहे. हिल वर्कआउट सुद्धा तुम्हाला आठवड्यातून एक दिवस केलंच पाहिजे हिल वर्कआउट. आणि याच्यानंतर तुम्हाला करायचंय लॉंग रनिंग. लॉंग रनिंग कमीत कमी 10 ते 15 किलोमीटरची लॉंग रनिंग वीक मध्ये झाली पाहिजे. हा वीकचा शेड्यूल बनवा, तुमचा 1600 मीटर मध्ये 101% फरक पडणार. 1600 असू द्या किंवा 800 असू द्या, लक्षात ठेवा 1200, 600, 400, 200चं रेपिटेशन असलं पाहिजे 2 दिवस, एबीसी वर्कआउट एक दिवस, हिल वर्कआउट एक दिवस आणि लॉंग रनिंग एक दिवस. असं जर केलं तर तुम्ही 1600 मीटर आउट ऑफ मारू शकतात. ठीक आहे, आता आपण गोष्ट करूया ते म्हणजे गोळासाठी काय केलं पाहिजे. बघा, जर गोळा तुम्हाला जात नसेल तर गोळाची तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करायची आहे. प्रॅक्टिस बरोबरच तुम्हाला गोळ्याचा वर्कआउट सुद्धा करायचा आहे. बहुतेक मुलं वर्कआउट करत नाही, फक्त गोळा टाकतात टाकतात, गोळा जाणार नाही बाळांनो. गोळ्यासाठी वर्कआउट करायचा आहे. गोळ्यासाठी तुम्हाला शरीर मजबूत करायचं आहे. शरीर मजबूत करण्यासाठी जोर, सपाटे या गोष्टीवरती तुम्ही भर द्या. जास्तीत जास्त सूर्यनमस्कार, जोर, सपाटे याच्यावरती भर द्या. त्याच्यानंतर गोळाचा वर्कआउट आहे. आता वर्कआउट तर ग्राउंडवर सांगता येईल, पण मी बऱ्याच व्हिडिओमध्ये वर्कआउट पण सांगितलेला आहे. त्या वर्कआउट फॉलो करत चला, म्हणजे तुमचं गोळामध्ये पण इम्प्रुव्हमेंट होईल. आणि 100% गोळामध्ये इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी प्रयत्नशील राहा, प्रयत्न करत राहा. चला, अजून कोणाचा काय प्रश्न आहे विचारा बरं. फॅशन वर्ल्डचं पण सगळं उत्तर दिलेलं आहे. पिंपरी चिंचवडला टार्गेट कर. मला वाटतं तुझ्यासारखे विचार करणारे भरपूर मुलं असतील, त्यावेळेस सांभाळून. फॉर्म कसं भरायचं, कुठं भरायचं नाही पण मी सांगेल तुम्हाला एक दिवशी. फॉर्म निघू द्या जरा. अजून कोणाला काही प्रश्न विचारायचे तर विचारून घ्या. चला, अजून कोणाचा काही प्रश्न असतील तर विचारू शकतात. 43 ग्राउंड आहे, 95 होईल का? गोंदिया पोलीस, अरे आरामात होईल. ज्यावेळेस तुला 43 मार्क आहेत आणि 95 तुझा लेखी आहे तर 100% काम होईल बाळा. अरे काय टेन्शन नाही निलेश. फक्त जिथं 43 मिळत आहेत ना त्या ग्राउंडवरती चांगला फोकस कर, सेम अभ्यास कर, तुला काय वेगळं सांगायची गरज नाही.
ठीक आहे. शेखर जाधव म्हणतोय, सर पोलीस भरतीचे फॉर्म करू. बघा, पोलीस भरतीचे फॉर्म कधी भरून घेतील? मी तुम्हाला सांगितलं की साधारणपणे सप्टेंबर महिन्यामध्ये फॉर्म भरून घेतील आणि मैदानी जी आहे ती सुरुवात जर इलेक्शन मध्ये लागू केलं, त्याने आचारसंहिता लागू केली तर डिसेंबर मध्ये इलेक्शनच राहणार, नोव्हेंबर मध्ये इलेक्शन राहणार, शक्यतो जानेवारी पर्यंत ग्राउंड जाऊ शकतं. म्हणजे मैदानी चाचणीला सुरुवात जानेवारी पर्यंत जाऊ शकतं आणि इथून पुढे जेवढं वेळ भेटेल हा तुमच्यासाठी महत्वाचा आहे. मग ते जानेवारी मध्ये जाऊ द्या की कधी पण जाऊ द्या. ठीक आहे. अजून कोणाला काय बोलायचं आहे? पहिली गोष्ट, कोणतीही गोष्टचं जर तुम्ही टेन्शन घेतलं तर टेन्शन घेऊन कुठलीही गोष्ट होत नसते बाळा. आतापर्यंत भरतीला असंच असतं, पोलीस भरतीला आतापर्यंत आपल्याला भरतीचं काही वाटत नाही. ज्यावेळेस भरती डिक्लेअर होते त्यावेळेस भीती वाटायला लागते. तर सर्वात आधी भीतीला मारा. कमीत कमी 15 दिवसातून एकदा, 15 दिवसातून एकदा स्वतःच टेस्ट करा. आता आम्ही आता पावसाळा सुरू आहे म्हणून डेमो चालू केलेला नाहीये, आता डेमो पण चालू करणार आहे, जेणेकरून तुमची अंगातली भीती मेलीच पाहिजे. 1600चं टायमिंग काढत चला 15 दिवसातून एकदा किंवा आठवड्यातून जरी काढला तरी चालेल. त्याच्यानंतर प्रॉपर गोळाचा वेळ, गोळा प्रॉपर फेकून बघायचा, भरतीचा गोळा फेकून बघायचा आणि 100 मीटरचा सुद्धा प्रॅक्टिस करायची आहे. प्रॅक्टिसच नाही, टायमिंग काढायचा आहे. आठवड्यातून एक दिवस, आठवड्यातून एक दिवस काय होईना तुम्हाला स्वतःच टेस्टिंग करायची आहे. आणि घाबरायचं तर अजिबात नाही. पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा. तुम्ही वर्षभर प्रॅक्टिस करताय, तुमचं ग्राउंड चांगलं आहे, तुमचा अभ्यास चांगला आहे, तर अजिबात घाबरायचं नाहीये. तुम्हाला या इव्हेंटवरती आठवड्यातून 15 दिवसातून काम करायचं आहे. ऑक्टोबर मध्ये येणार आहे आर्मी लवर. ऑक्टोबर मध्ये काय येणार आहे प्रशांत? 15 गोळाला 15 भेटतात, 100ला 10, 1600ला 16, लेखीला 90 आहे. सीपी मुंबईला काम होईल का? बघ, 41 मार्काचा तुझा ग्राउंड आहे. पहिली गोष्ट मला वाटतं की 1600 मीटर वरती काम कर. जिथं तुला आता 16 मार्क भेटतायत तिथं 18 ते 20 मार्क भेटायला पाहिजे, याच्यासाठी प्रयत्न कर. आणि याच्यासाठी मी अगोदर सांगितलं की तुम्ही नेमकं काय केलं पाहिजे बाळा, तेवढं काम कर प्रशांत. यावर्षी 100% काम होईल. जर तुझी लेखी परीक्षा 90 मार्काची आहे तर 101% तुझं काम यावर्षी होऊन जाईल, माझा शब्द आहे. फक्त मला ग्राउंड मध्ये 43 किंवा 45 मार्काचा ग्राउंड काढून दाखव. बाकी 90च तू म्हणतोय की पेपर आहे, 101% काम होईल. काम झाल्यावरती नक्कीच मला आठवण कर.
अच्छा, ऑक्टोबर मध्ये जाहिरात येणार आहे. हे बघा, जाहिरात येणार तर फिक्स आहे. आता न्यूजपेपर मध्ये बघितलं आपण, सगळीकडे बघितलं, साधारणपणे सप्टेंबर महिन्यामध्ये बोलतायत. ठीक आहे, सप्टेंबर महिन्यामध्ये बोलतायत, ऑक्टोबर मध्ये पण होऊ शकतं. जोपर्यंत मी तर बघा फिक्स काहीच नाहीये, जोपर्यंत जाहिरात बाहेर पडत नाही तोपर्यंत फिक्स काहीच नाहीये. सप्टेंबर पर्यंत आपल्याकडे इन्फॉर्मेशन आहे की सप्टेंबर मध्ये जाहिरात येणार आहे, पण ते ऑक्टोबर मध्ये पण होऊ शकते, मान्य आहे मला. मराठा मोर्चाचं मला वाटत नाही की दरवर्षी हा प्रॉब्लेम चालूच आहे, पण याचा काही परिणाम पोलीस भरतीवरती होईल पण. हा विशाल काय म्हणतो, आतापासून ग्राउंडची परफेक्ट तयारी होऊ शकते का? आरामात होऊ शकते, तुमच्याकडे 3 ते 4 महिने आहेत, आरामात होईल, काय प्रॉब्लेम नाहीये. SRPF ची मैदानी चाचणीमध्ये 93 लेखी 78 80 कास्ट विजय एनटी. भाऊ शेखर जाधव, कास्ट विजय एनटी आहे तर तुला 93च नाही तर या ठिकाणी 95 प्लस तुला ग्राउंड मध्ये मार्क पाहिजे. एक तर 95 पाहिजे नाहीतर 97 पाहिजे. पहिली गोष्ट क्वालिफाईड होण्यासाठी आपल्या कास्टवाल्यांची मेरिट जबरदस्त लागते, पोरलही आहेत. आणि जिथं लेखी तुला मध्ये लेखी 93 चाचणीमध्ये 93 ग्राउंडला आहेत आणि लेखीला 78 80 नाही, इथं लेखीला तुला 85 90 शिवाय पर्याय नाहीये. एवढं तुला वाढवावं लागेल. आणि जर तुझं एवढं आहे तर एवढं वाढवणं तुझ्यासाठी अवघड नाहीये, सोपं आहे. आतापासून तयारीला लाग. मी भरपूर वेळा अभ्यासाचं नियोजन करून दिलंय मित्रांनो. एकच काम करायचं, तुम्हाला प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करायचा आहे, पाठांतर प्रश्नपत्रिका करायचं आहे. आणि चालू घडामोडी जर समजा आता राष्ट्रपतीवरती चालू घडामोडीचा प्रश्न आला असेल मागच्या वर्षी, तर आताचा सध्याचा राष्ट्रपती कोण, कितवा आहे, ठीक आहे, कितवा राष्ट्रपती आहे, कोण आहे, त्याच्यासाठी वय किती लागतं, त्याच्यासाठी वय किती लागतं, महायुवकची प्रक्रिया कोणती आणि कलम कोणत्यासाठी आहे. बस अभ्यास करत असताना ज्यावेळेस प्रश्नपत्रिकेमध्ये तुम्हाला प्रश्न अडतील त्यावेळेस एका प्रश्नाचे तुम्हाला 5 ते 7 प्रश्न तयार करावे लागतील. सगळ्यात सोपी पद्धत अभ्यास करण्याची हीच आहे. एका प्रश्नाबरोबर तुम्हाला 5 ते 7 प्रश्न तयार करावे लागतील. म्हणजे या परीक्षेला कुठलाही प्रश्न विचारू द्या, तुम्हाला त्याचं उत्तर यायला पाहिजे. शब्द आहे सर, पोलीस झाल्यावर अकॅडमीला नक्कीच भेटायला येणार. प्रशांत, यावर्षी माझा पण शब्द आहे तुला, परीक्षेमध्ये 100% भरती होशील, फक्त मी सांगितलेलं तेवढं फॉलो कर आणि नक्कीच पोलीस झाल्यावरती भेटायला ये. चला, अजून कोणाचा काही प्रश्न आहे का? अजून कोणाचा काही प्रश्न असतील तर विचारून घ्या.
जळगावला 43 आणि पेपरला 88 आहेत तर काम होईल का? काम तर व्हायलाच पाहिजे, काही प्रॉब्लेम नाहीये. 43 मार्काचा ग्राउंड आहे, 88चा पेपर आहे, 100% काम व्हायला पाहिजे. पण अजून याच्यामध्ये आपल्याकडे 5 ते 6 महिने आपल्या हातामध्ये आहे. याच्यामध्ये मार्क कसे वाढवता येतील याच्याकडे लक्ष असू दे. वय संदर्भात मी क्लिअर गोष्ट सांगितली आहे. आज मी डॉक्युमेंट काय लागणार त्याबद्दल पण व्हिडिओ टाकला होता, तुम्ही कदाचित बघितला नसेल तर बघून घ्या. वया संदर्भात बघा, तुम्हाला मी सांगितले की गुगलवरती स्वतःची बर्थडे टाका, आजची बर्थडे टाका, वय चेक करून घ्या. सीन काय आहे वयाचं, ज्यांचं वय 89, ज्यांचं वय 89 आणि 90 म्हणजेच 2024च्या पोलीस भरतीच्या प्रक्रियेमध्ये ज्यांना फॉर्म भरता आला नाही त्यांना यावेळची एक वेळची विशेष संधी देण्यात आलेली आहे. परंतु चालू वर्षामध्ये ज्यांचं वय संपलेलं आहे त्यांना चान्स मिळालेला नाही, त्यासाठी मुलं प्रयत्न करतायत. पॉझिटिव्ह निर्णय होण्याची शक्यता आहे आणि त्यांना सुद्धा एक वेळची संधी मिळण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये बदल होऊ शकतो. प्रशांत, 3 ते 4 महिने आरामात भेटणारे बाळा, त्याचं काहीच काळजी करू नको. आपल्याला तेच काम करायचंय, 41 वरून 45 वरती न्यायचं आहे. आरामात 3 ते 4 महिने भेटणार. राहुल साबळे बोल बाळा, तुझा काय प्रश्न आहे? आरामात तुला तेवढं ग्राउंड करायचं आहे. 3 ते मी तर बोललो 45 मार्काचा प्लस ग्राउंड घेतलं, तुझा पेपर ऑलरेडी चांगला आहे, अभ्यास चांगला आहे, होईल काम. मी तुला तेच बोललो, फॉर्म अगोदर भरले जातील. कदाचित निवडणुका जर मध्ये पडल्या डिसेंबर मध्ये तर म्हणतात, आजच्या न्यूज पेपरला पण आलेली आहे, डिसेंबर मध्ये जर निवडणुका पडल्या तर आरामात भरती प्रक्रिया जी आहे ती जानेवारी मध्ये पोस्टपोन होणार. मैदानी चाचणी पोस्टपोन होण्याची शक्यताच आहे आणि आता इथून पुढे जेवढे जास्त दिवस भेटतील ते आपल्यासाठीच आहे, आपण त्यासाठीच काम करायचं आहे, आहे का नाही? चला, अजून कोणाचा काय प्रश्न असतील तर विचारा, नाहीतर या ठिकाणी थांबूयात. मग आता आपण ऑलमोस्ट सगळ्या प्रश्नांची उत्तर मी तुम्हाला दिलेली आहे.
ठीक आहे, चला या ठिकाणी आता आपण थांबूयात. पुढच्या लेक्चरमध्ये भेटूया, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. जय हिंद.